नमस्कार, मी प्रीती. Awaaz India मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष या दोन्ही पक्षांच्या वादावर आता सर्वोच्च न्यायालयात पुढच्या वर्षी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सुनावणी होणार आहे. म्हणजेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळपास पार पडल्यानंतर याचा फैसला होण्याची शक्यता आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पक्ष आणि चिन्हाचा वाद सर्वोच्च न्यायालयात पोहोचला आहे. केंद्रीय निवडणूक आयोगाने शिवसेना पक्ष हा Eknath Shinde यांचा तर राष्ट्रवादी हा अजित पवारांचा पक्ष असल्याचा निर्णय दिलाय. त्यानंतर उद्धव ठाकरे आणि शरद पवारांच्या गटाने सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. शिवसेनेच्या प्रकरणानंतर राष्ट्रवादीचे प्रकरणही ऐकले जाईल, त्यासाठीही दोन्ही गटांना दोन तासांचा वेळ देण्यात येणार आहे. ही सुनावणी एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता होणार आहे. दिल्लीतील लाल किल्ला स्फोटानंतर देशभरात अलर्ट जारी करण्यात आलाय. तपासात धक्कादायक माहिती समोर आली असून या कटात काही डॉक्टरांचा सहभाग असल्याचं उघड झालंय. चौकशीतून समजतंय की दहशतवाद्यांचे खरे टार्गेट अयोध्या आणि वाराणसीतील राम मंदिर होते, तर दिल्लीतील स्फोट हा घाईत झालेला प्रयत्न होता. स्फोटक साहित्य बांगलादेश आणि नेपाळ मार्गे भारतात आणले गेले होते. मुख्य आरोपी उमर हा स्फोटासाठी वापरलेल्या I twenty कारचा चालक होता, जी तीन तास लाल किल्ल्याजवळ पार्किंगमध्ये उभी होती. अटक झालेल्या शाहीनने अयोध्या स्लीपर मॉड्यूल सक्रिय केले होते. हल्ला होण्यापूर्वीच दहशतवादी पकडले गेले आणि स्फोटके जप्त करण्यात आली. दिल्लीत स्फोटक करण्यात आलेल्या I twenty car दिल्लीत कुठे कुठे गेली होती याचा शोध घेतला जात असून गाडी स्फोटके नेमकी कुठे भरण्यात आली याचाही शोध सुरू आहे. दिल्लीतील लाल किल्ल्याजवळ झालेल्या स्फोटानंतर महाराष्ट्र एटीएसने राज्यव्यापी शोध मोहीम सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील कोंढवा परिसरात छापेमारी करण्यात आली असून एका संशयिताला चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. एटीएसच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलं की दिल्लीच्या स्फोटाच्या पार्श्वभूमीवर आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी सध्या छापेमारी करत आहोत. एनआयएने अटक केलेल्या डॉक्टरांचे महाराष्ट्राशी काही संबंध आहेत का याचा तपास एटीएस करत आहे. या कारवाईत संशयितांकडून लॅपटॉप आणि मोबाईलसारखे इलेक्ट्रॉनिक उपकरणे जप्त करण्यात आली आहे. तसेच अटक करण्यात आलेले उच्चशिक्षित डॉक्टर कधी महाराष्ट्रात विशेषतः पुण्यात आले होते आणि त्यांचे स्थानिक संपर्क काय होते यावर तपास केंद्रित आहे. ही कारवाई स्थानिक पोलिसांच्या मदतीने सुरू आहे. अमरावतीमधल्या बडनेरा इथे लग्नाच्या स्टेजवरच नवरदेवावर जीवघेणा हल्ला करण्यात आला. बडनेरच्या साहिल लॉनवर रात्री नवविवाहितेचा रिसेप्शन कार्यक्रम सुरू असताना ही धक्कादायक घटना घडली. सोमवारी अचलपूर येथे विवाह संपन्न झालेल्या सुजलराम चरण समुद्रे यांच्यावर रात्री सुमारे साडेदहा वाजताच्या सुमारास दोन अज्ञात व्यक्तींनी चाकूने हल्ला केला. हल्ल्यामुळे नवरदेव जखमी झाला तर नवरी घाबरून ओरडू लागली. काही पाहुण्यांनी आरोपींचा पाठलाग करण्याचा प्रयत्न केला, मात्र अंधाराचा फायदा घेऊन ते पसार झाले. जखमी नवरदेव सुजल समुद्रे यांना तातडीने इरविन रुग्णालयात हलवण्यात आलं. पोलिसांनी ड्रोन फुटेज जप्त केले असून अज्ञात आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सांगली जिल्ह्यातील गारपीट चौकात मंगळवारी रात्री झालेल्या दुहेरी हत्याकांडामुळे संपूर्ण शहरात खळबळ उडाली आहे. दलित महासंघ मोहिते गटचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांची काही गुंडांनी निर्घृण हत्या केली. विशेष म्हणजे ही घटना त्यांच्या वाढदिवसाच्या कार्यक्रमावेळीच घडली आहे. रात्री आठ जणांचे टोळके, ज्यात गणेश मोरे आणि त्याचे साथीदार होते, तेथे आले होते. त्यांना आत प्रवेश नाकारल्याने वाद झाला आणि त्यानंतर त्यांनी चाकू, लोखंडी रॉड आणि धारदार शस्त्रांनी मोहिते यांच्यावर हल्ला केला. या हल्ल्यात मोहिते गंभीर जखमी होऊन घटनास्थळीच मृत्युमुखी पडले. या हल्ल्यातील एक आरोपी शाहरुख शेख याचाही मृत्यू झाला. प्राथमिक तपासात मोहिते आणि आरोपी यांच्यात जुना वाद असल्याचं समोर आलंय. दरम्यान उत्तम मोहिते यांच्या मुलीने पोलिसांवर निष्क्रियतेचा आरोप केला आहे. वडिलांच्या हत्येनंतर रुग्णालयात तिच्या भावावर हल्ला झाला तरी पोलिसांनी बघ्याची भूमिका घेतली. या घटनेनंतर सांगली शहरात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं असून पोलिसांनी नागरिकांना अफवा पसरवू नये असे आवाहन केलं आहे. पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात बिबट्यांच्या वाढत्या हल्ल्यामुळे नागरिकांमध्ये भीती आणि तणावाचं वातावरण निर्माण झालंय. नुकत्याच झालेल्या बिबट्याच्या हल्ल्यात तेरा वर्षीय रोहन या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला असून या घटनेने संपूर्ण परिसर हादरला आहे. या गंभीर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी पिंपरखेड येथे भेट देऊन पीडित कुटुंबांचे सांत्वन केले. मात्र कुटुंबाने भावनिक प्रतिक्रिया देताना सांगितलंय की आमचा रोहन परत येणार नाही. तसेच इतर मुलांच्या सुरक्षिततेबाबतही त्यांनी चिंता व्यक्त केली. बिबट्यांच्या वाढत्या हालचालींमुळे उत्तर पुणे जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये जनजीवन विस्कळीत झालं आहे. संध्याकाळनंतर नागरिक घराबाहेर पडण्यास घाबरत आहेत. शेतमाल गोळा करणे आणि शेतकामही अडथळ्यात सापडलंय. या दहशतीचा परिणाम सामाजिक जीवनावरही दिसून येत आहे. अनेक पालकांनी आपल्या मुलामुलींच्या लग्नासाठीची सोयरीक नाकारली असून वेल सेटल असूनही अनेक तरुणांची लग्न रखडली आहेत. ग्रामस्थांच्या मते आता केवळ एका मळ्यात नाही तर प्रत्येक गावात चार ते पाच बिबटे दिसून येत आहेत, ज्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर बनली आहे. अभिनेता गोविंदा यांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आलाय. मंगळवारी मध्यरात्री ते अचानक बेशुद्ध झाल्याने त्यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. सध्या त्यांची प्रकृती सुधारली असून ते सुरक्षित आहेत. रुग्णालयाबाहेर माध्यमांशी संवाद साधताना गोविंदा म्हणाले, मी ठीक आहे. मी खूप मेहनत केली होती आणि थकलो होतो. मला वाटते की योग आणि प्राणायाम करणं चांगलं आहे. जड व्यायाम करणे कठीण आहे. मी माझे व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न करतोय, परंतु मला वाटतं की योग आणि प्राणायाम सर्वत्र आहे. गोविंदा यावेळी काळ्या रंगाच्या टी शर्ट, मरून जॅकेट, जीन्स आणि काळ्या चष्म्यात दिसले. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.